विवाह होण्यासाठी यूट्यूबवरती अनेक उपाय दिसतात. मी जे उपाय सांगतो ते परंपरागत असतात, अनुभव सिद्ध असतात, ज्याचा हमखास फायदा होतो. येत्या सत्तावीस सप्टेंबरला नवरात्रामध्ये कात्यायनीची पूजा षष्ठीच्या दिवशी संध्याकाळी करायची आहे. त्याची माहिती खालील दिसणाऱ्या व्हिडिओच्या लिंकमध्ये, ती व्हिडिओ पाहिल्याशिवाय आपल्या लक्षात येणार, त्याची लिंक जोडली बघा मी खाली, ती पहा. हा आता हा उपाय कोणी करायचा? ज्यांनी आजपर्यंत कुठलाच उपाय केलेला नाही, विवाहासाठी जस्ट बघायला सुरुवात केली, तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस वय झालेले आहे आणि काहीतरी अडथळे येतात असं वाटतं, त्यांच्यासाठी आहे. ज्यांनी मला आधीच पत्रिका दाखवलेली आहे, मी त्यांना कठीण उपाय सांगितलेले आहेत, त्यांच्यासाठी हा उपाय नाही, त्याचा फायदा होणार नाही. त्यामुळे असे जे कोणी आहेत की ज्यांच्या विवाहाला अडथळे येत आहेत, त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा माझ्याकडे येण्यापूर्वी हा उपाय करून बघायला हरकत नाही. आणि ज्यांनी ऑलरेडी आलेले आहेत, काही अडचणी आहेत, त्यांनी खालील व्हॉट्सअप नंबरवरती संपर्क करायला हरकत नाही. धन्यवाद.